काय आता
नमस्कार. Sangli मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात आणि आसपासच्या पंचक्रोशीमध्ये अनेक बेकायदेशीर फटाक्यांचे साठे असल्याचा आरोप दलित महासंघाचे मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांनी केला आहे. तशा तऱ्हेचं निवेदन आज जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी दिलेलं आहे. नक्की या त्यांच्या मागण्या काय आहेत या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार.
हा, नमस्कार.
काय नक्की मागण्या आहे? आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय, नक्की काय त्यात त्रुटी आहे?
जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्याचं कारण की आपल्या भारतात दिवाळी हा सण मोठ्या उत्साहात पार पडला जातो. सर्व धर्मीय लोक दिवाळी हा सण अतिशय उत्साहानं करतात. दिवाळीमध्ये कपडे असेल किंवा सुशोभीकरण असेल किंवा फटाके असतील, आतिषबाजी असतील, या पद्धतीने हा सण उत्साहात साजरा केला जातो. आणि ही परंपरा आहे, हे तीन वस्तू ह्या नसतील तर ही दिवाळी साजरीच होऊ शकत नाही. एक मान आणि पान ह्याशिवाय मिळत नाही या दिवाळीला. तसंच या पद्धतीनं या फटाक्याचा मान असताना सुद्धा फटाक्यांची तितक्याच पद्धतीनं काळजी पण घेतली जाते. आज फटाक्या ज्या ज्या ठिकाणाला विकल्या जातात त्या ठिकाणाला प्रशासकीय जे प्रशिक्षण दिलं जातं, तसंच त्यांचे जे अधिकार आहेत ते वरिष्ठांना असतात. आज आमच्या महापालिका हद्दीत अनेक फटाक्याचे गोडाऊन आहेत, आमच्या जिल्ह्यात सुद्धा गोडाऊन आहेत, पण काही ठिकाणाला असे मोठे मोठे अपघात सुद्धा घडले त्या फटाक्यामुळे. आपल्या जिल्ह्यात बघायला सुद्धा मिळाले, एक Sangli शहरात महापालिका हद्दीत सुद्धा बघायला मिळाले. पण संबंधित लोक याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे बेकायदेशीररित्या हे परवाने देऊन त्यांना म्हणजे बेसावधपणाने किंवा भ्रष्टाचार करून त्यांना विक्रीस परवानगी देत आहे.
परवाने.
म्हणून आज आम्ही जे काही साठे आहेत आणि कायद्याचे नियम जे आहेत ते कोल्हापूरचे आमचे जे अधिकारी आहेत, कोल्हापूरला जे अधिकारी आहेत त्यांना परवानगीचे अधिकार आहेत, दाखले देण्याचे अधिकार असून सुद्धा आपल्या महापालिकेचे जे अधिकार, ज्या अधिकारासाठी प्राप्त पदवीधर त्यांची पदवीसुद्धा त्यासाठी प्राप्त नाही, पात्र नाही, सॉरी पात्र नाही.
पात्र नाही.
मनीष साहेबांना हे अधिकार असून सुद्धा त्यांनी ते बेकायदेशीररित्या पत्र देत आहेत, अहवाल देत आहेत, बेकायदेशीररित्या स्टॉलचा देत आहेत, परवानगी देत आहेत. म्हणून आज आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे. या पत्रात सर्व माहिती आम्ही दिलेली आहे. जिल्हाधिकारी साहेबांना आता भेटून आम्ही त्यांना सुद्धा संबंधित साठ्याबद्दल माहिती दिली. त्यांनी कारवाई करतो असे आश्वासनं आम्हाला दिलेले आहेत. जे आमच्या Sangli मिरज कुपवाड महानगरपालिकेचे नवीन दबंग आयुक्त म्हणून ज्यांची ओळख आहे भारत प्रदेश, त्यांच्या निदर्शनास ही माहिती येते का अशी सुद्धा आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सांगितले की ही माहिती तात्काळ त्यांना द्या, ही कारवाई करा. आणि दिवाळीत एखादं कुटुंब ज्या गोडाऊनच्या शेजारी राहायला, एखादं म्हणण्यापेक्षा अनेक कुटुंब किंवा Sangli शहरातील काही वस्त्या उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे, तरी त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी म्हणून आम्ही दिनांक 15 तारखेला बुधवारी फटाके घेऊन अग्निशामकच्या दारात निदर्शनं करत आहोत. त्याची दखल संबंधित अधिकाऱ्यांनी घ्यावी म्हणून आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे.
नक्कीच अशा तऱ्हेची बेकायदेशीर जे गोडाऊन आहेत, फटाक्यांच्या गोडाऊनसाठी दिले जाणारे परवाने हे बेकायदेशीररित्या दिले जात आहेत आणि अशा या बेकायदेशीर फटाक्यांच्या गोडाऊनमुळे नागरिकांचं जीवन धोक्यात येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाचे जबाबदारी अधिकारी असतील किंवा जिल्हाधिकारी असतील यांनी यामध्ये लक्ष घालावं. महापालिकेचे आयुक्त आहेत त्यांनीही यामध्ये लक्ष घालावं आणि असे बेकायदेशीरपणे दिले जाणारे जे परवाने आहेत त्या परवान्यावर त्यांनी रोख टाकावी अशा तऱ्हेची मागणी उत्तम मोहिते यांनी केलेली आहे. नाहीतर येत्या काही दिवसांमध्ये या बेकायदेशीर गोडाऊनच्या विरोधात किंवा या बेकायदेशीर दिल्या जाणाऱ्या परवान्यांच्या विरोधात अग्निशमन दलाच्या समोर फटाके घेऊन आंदोलन करण्याचा इशारा उत्तम मोहिते यांनी दिला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.